शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबायचे नाव घेत नाही. अतिवृष्टी, कर्जबाजारीपणा आणि शासनाकडून तुटपुंजी मदत यामुळे मराठवाड्यातील शेतकरी उद्ध्वस्त झालेत. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात घडलेली एक भीषण हृदयद्रावक घटना समोर आली आहे. तरुण शेतकरी निवृत्ती कदम यांनी आत्महत्या केल्याने अवघ्या काही तासातच त्यांच्या वडिलांनीही हृदयदुःखाने प्राण सोडले. एका कुटुंबातील दोन जीव गमावल्याने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या मालिकेला आता कोण आळा घालणार हा प्रश्न अधिक गंभीर बनला आहे.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावात अतिवृष्टीमुळे शेतकरी कुटुंबावर काळाने झडप घातली. तरुण शेतकरी निवृत्ती कदम यांची केवळ 3 एकर जमीन होती. या जमिनीत त्यांनी सोयाबीनची पेरणी केली होती. मात्र गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण पीक पाण्याखाली गेले. आधीच बँकेचे 1,10,000 रुपये कर्ज आणि पेरणीसाठी सावकाराकडून घेतलेले कर्ज या ओझ्याखाली कदम कुटुंब दबले होते. कुटुंबाचा उदरनिर्वाह, लेकरांचं शिक्षण आणि भविष्यातील जबाबदाऱ्या या विवंचनेने निवृत्ती कदम अक्षरशः हतबल झाले. या मानसिक तणावातून त्यांनी घरच्या शेतात जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत त्यांनी स्पष्ट केलं की माझं पीक पाण्याखाली गेलंय, मुलाला रोजगार नाही, आरक्षण नाही, आता जगणं अशक्य झालंय. मुलाच्या या आत्महत्येने वडील प्रचंड हादरले. दुःख सहन न होऊन अवघ्या 12 तासात त्यांनी देखील प्राण सोडले.
कर्ज वाढलं होतं थोडं, कर्ज वाढलं होतं. शेताकडलं करत गेले पप्पा, सगळं बघत गेले आमचं घरचं. बाबाची पण तब्येत, बाबाला पॅरालिसिस झाला होता 1-1.5 वर्षाखाली. भावासाठी पैसे आणले होते इलाजासाठी, सोयऱ्या धायऱ्याचे काय आणले होते, 1-1.5 लाख रुपये आणले होते. बँकेचं कर्ज आहे 1,70,000 रुपये, ते कर्ज भावाच्या तब्येतीमुळे ते लागलेलं कर्ज. सोयाबीनला शेताकडे जात गेले तर सोयाबीनला मोडं फुटले होते आणि मागं ते याचं बचत गटाचे याचं कर्ज उचलून गाय आणली होती 30-35 हजाराची. मागं आता 4-5 दिवसाखाली ती मेली, तिला शेती पुरलं, त्याच्यामुळे ते जवळ लई टेन्शन घेऊ लागले. 8-10 दिवसाला काय भाकर बी खायना गेली घरी, त्याच्यामुळं.
एका दिवसात वडील आणि मुलगा अशा दोघांचा मृत्यू झाल्याने गावात शोककळा पसरली आहे. मराठवाड्यात पावसाने कहर केला असून केवळ नांदेड जिल्ह्यातच सर्वाधिक नुकसान झाले आहे. शासनाने मदतीसाठी हेक्टरी केवळ 8,500 रुपये जाहीर केलेत, मात्र शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत, तात्काळ कर्जमाफी आणि ठोस धोरणात्मक निर्णय आवश्यक आहेत, अन्यथा सरकारवरील विश्वास ढळेल अशी भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.
शेतकऱ्यांचे अश्रू अजूनही सरकारला दिसत नाहीत. तुटपुंजी मदत, कर्जमाफीचा अभाव आणि रोजगाराच्या संधीचा अभाव यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येत वाढत चालल्या आहेत. एका दिवसात घरातील दोन जीव गमावणाऱ्या कदम कुटुंबाचं दुःख हे केवळ एक घराचं नाही तर लाखो शेतकऱ्यांच्या वेदनेचं प्रतीक आहे. आता तरी सरकारने जाग होऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे.